Walmik Karad ह्यांना पोलिसांनी ताटभर मटण वाढलं, नेमकं विषय काय आहे तीच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अटक असलेले वाल्मिक कराड ह्यांना जेलमध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जात असून पोलीस अधिकाऱ्याकडून त्यांना मटण देखील दिलं जात असल्याचा आरोप आता भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केला आहे. सध्या जेलमध्ये असलेला वाल्मिक कराड यांना व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जात असून त्याला रोज भेटण्यासाठी एक व्यक्ती देखील जात आहे. ह्याचबरोबर त्याला खाण्यासाठी मटण दिलं दे देखील दिलं जात असल्याचा आरोप आता आमदार सुरेश धस यांच्याकडून करण्यात येत आहे. सुरेश धस यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलं आहे की वाल्मिक कराड यांना जो कोणता पोलीस अधिकाऱ्यांनी खाण्यासाठी मटण व कपडे बदलण्यासाठी रोज एक बॅग दिलेली आहे, ह्याची देखील आम्ही माहिती काढली असून लवकरच ह्या पुराव्यासह त्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्याची आम्ही प्रयत्न करणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. सध्या वाल्मिक कराड हे बीड येथील जिल्हा कारागृहामध्ये असून त्यांना सध्या ह्या कारागृहामध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जात असून त्यांना भेटण्यासाठी रोज एक व्यक्ती देखील जात असल्याचं सुरेश धस यांनी सांगितलं आहे. याचबरोबर काही यातील पोलीस अधिकाऱ्याकडून देखील त्यांना खाण्यासाठी मटण देखील दिलं जात असल्याचं सुरेश धस यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. सध्या वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अटक असला तरी मात्र त्याची चौकशी करण्याऐवजी त्याची व्ही आय पी ट्रीटमेंट केली जात असून त्याला खाण्यापिण्यासाठी देखील व्ही आय पी खाद्य दिलं जात असल्याचा देखील आरोप यावेळी सुरेश धसांकडून केला जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला जवळपास दोन महिने लोटले आहेत, मात्र अद्यापही या हत्या प्रकरणाचा तपास संथ गतीने चालत असल्याचं देखील यावेळी सांगण्यात येत आहे. उद्या मस्साजोगचे सरपंच हे अन्न उद्या मस्साजोगचे ग्रामस्थ हे अन्नत्याग आंदोलन करणार असून ह्या प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालून लवकरात लवकर संतोष देशमुख यांना न्याय देण्यात यावी या मागणीसाठी देखील ते उद्या आंदोलनाला उपोषणाला मस्साजोग ह्या ठिकाणी बसणार असल्याची देखील माहिती समोर येत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.